आज जोगलादेवी बंधाऱ्यावर 16 तारीख भैयासाहेबांनी भेट दिली आणि पैठणपासून तर सर्व आंध्र प्रदेशपर्यंतचे सगळे बॅरेजेस भरलेले आहेत. आणि एवढंच नाही तर घनसावंगी मतदारसंघातील बाजूचे सुद्धा सगळे बॅरेजेस भरलेले आहेत. आणि भैयासाहेबांनी ही जी महत्त्वाकांक्षी योजना आहे तर ती पाण्याच्या संदर्भात राबविलेली. आता सध्या सर्व बॅरेज भरलेत, तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सूचना द्याल याच्याबद्दल, ते ऊसाबद्दल लागवड करण्याची, ऊसाचे भविष्यात भाव
मला असं म्हणायचं, सर्वप्रथम तर मी ईश्वराचं मनापासून आभार मानेन. त्याला मनापासून खरंच आपल्या सगळ्यांच्याच वतीनं मी ईश्वराचं वंदन करतो, आभार मानतो की बाबा वरुण राजाची कृपा असली की धरणं भरतात. आज 100% जायकवाडी धरण भरलंय आणि जायकवाडी धरण भरल्यामुळे जायकवाडीहून पाणी सोडावं लागलं. अगदी आपले बॅरेजेस सुद्धा जे वाहून जाणारं गोदावरीचं पाणी होतं ते आपण आपल्या मतदारसंघात 4 ठिकाणी अडवलं आणि त्यामुळं जवळजवळ आपल्या मतदारसंघातला अंबड आणि घनसावंगीचा सगळा भाग जो गोदाकाठचा आहे सगळा पाण्याखाली आला. त्याचा बदल असा झाला की आपण फक्त खरीप रबी अशा पावसावर आधारित शेती करायचो, डाव्या कालव्याचं पाणी मिळालं तर मिळालं, अशा पद्धतीने आपली परिस्थिती असायची. पण आता जरा शाश्वत पाणी मिळण्याच्या संदर्भात एक विषय होतो आणि ती खूप जमेची बाजू आहे. मला वाटतं की लोकांचं क्रॉपिंग पॅटर्न सुद्धा बदललं. पूर्वी मी म्हणालो तसं खरीप रबीचे ज्वारी आणि गहू आणि काय तूर आणि कपाशी सोयाबीन ह्याच्या पलीकडे नव्हतं, पण आता ऊसासारखं एक शाश्वत पीक मोठ्या पद्धतीनं लोक घेत आहेत आणि त्यामुळे मोठ्या पद्धतीनं आर्थिक उन्नती लोकांची झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आज खूप चांगले भाव आपल्या सगळ्याच कारखान्यांच्या माध्यमातून दिले जात आहेत, तर त्याचा परिणाम या सगळ्या एकंदर आर्थिक दृष्टिकोनातून, उन्नतीच्या दृष्टिकोनातून होतोय. ही खूप जमेची बाजू आहे. पाऊस आणि आता पाणी जे काही भरलेलं आहे, मला वाटतं त्याचा वापर काटकसरीनं आणि व्यवस्थित करावा. अधिक चांगल्या पद्धतीनं लोकांनी ऊसाची लागवड करावी असं माझं सूचना आहे. कारण काही प्रॉब्लेम नाही, ऊस सगळ्यांचे जातील आणि अडचण कुठलीच नसणार. त्यामुळे ऊस लागवड करा, चांगल्या जातीचे ऊस लागवड करा आणि त्यातून निश्चित प्रकारे आपली प्रगती.
आणि ऊसाचा जो भाव आहे ह्या वर्षी दिला तर याच्यापेक्षा पुढच्या वर्षीचा वाढून राहील का कसं?
प्रत्येक वर्षी भाव हा वाढूनच राहतो आणि त्यामुळे पुढच्या वर्षी सुद्धा यापेक्षा अधिक भाव वाढून राहील असं मी या निमित्ताने मुद्दाम सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सांगतो. त्यामुळे ऊस लावा, फक्त चांगल्या जातीचा ऊस लावा. प्रश्न असा असतो की ऊसाचा भाव हा थेट ऊसाच्या साखरेशी संबंधित असतो. त्यामुळे ऊस जर आपण सगळ्यांनीच कमी रिकव्हरीचा ऊस लावला आणि लवकर त्याचं तोडणी करून घेतली तर साहजिक आहे की साखर निर्माण होत नाही, साखर निर्माण नसली तर साखर विक्री होत नाही, साहजिक भावाला परिणाम होतो. त्यामुळे आता VSIचं 125 एकरचं बेने प्लॉटचा एरिया आपल्या VSIचा आपल्या कारखान्याच्या समोर आहे आणि म्हणून सगळ्यांनी नव्या जातीचे ऊस लावावेत हाय रिकव्हरीचे आणि चांगल्या पद्धतीनं त्याच्यातून आपण रिकव्हरी साधावी, त्यातून भाव साधावा. जे काही आपले वेगवेगळे उपपदार्थ आहेत त्याच्या माध्यमातून सुद्धा नक्कीच उपयोग होईल आणि म्हणून चांगल्या जातीचे बेणं वापरा अशी माझी सगळ्यांना या निमित्ताने सूचना आहे.
यावर्षी जे VSI ला आपली ऊस लागवड केलेली नवीन व्हरायटी, त्यातले एक दोन व्हरायटी असे शेतकऱ्यांना लावण्यासाठी काही सांगता का त्याच्याबद्दल?
निश्चित प्रकारे मला असं वाटतं प्रत्येक ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी VSIच्या प्लॉट्सवर गेलं पाहिजे, तिथं कोणत्या जाती आहेत त्या पाहिल्या पाहिजेत आणि त्या पाहून चॉईस करून आपण आपल्या भागाच्या दृष्टिकोनातून घेतलं पाहिजे. अतिशय चांगल्या जाती आहेत, मराठवाड्यातल्या अन्य शेतकरी तिथे येऊन घेऊन जात आहेत ऊस. मला असं वाटतं की आपल्या भागात आम्ही आणलेलं VSI आहे आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यात जास्त उपयोग तर आपल्या तालुक्याने केला पाहिजे आणि त्यामुळे सगळ्यांनी VSI ला व्हिजिट करा आणि त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी साध्य करा. नुसतं तेवढंच नाही, VSI वर आता तरुण मुलांना शिकण्यासाठीची छोटे कोर्सेस 3 महिने, 6 महिने, 1 वर्ष, 2 वर्षापर्यंतचे जे कोर्सेस आहेत त्याची एक कॉलेजच उघडत आहे आणि त्यामुळे कारखानदारीला लागणारा कुशल मनुष्यबळ तो निर्माण करण्याचं काम सुद्धा VSI करत आहे. मग त्यामध्ये बॉयलर अटेंडंट असतील, फिटर्स असतील, मिल ऑपरेटर्स असतील, साखर निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून मॅन्युफॅक्चरिंग वरचे लोक असतील, आता डिस्टिलरी आहे, को जनरेशन आहे, या सगळ्या बाबतीतले लोक असतील, इथेनॉलचे लोक असतील, या सगळ्या माध्यमातून लोक कुशल मनुष्यबळ तयार होत आहे. त्यासाठी सुद्धा आपल्या पुढच्या पिढीला संधी देण्याचं काम तिथून नक्की करा.
बॅरेजला भेट दिली आणि इथला सगळ्यात म्हणजे महत्वाचा प्रश्न आहे की समोर ते मंदिर आहे, गावचा आराध्य दैवत आहे आणि संरक्षण कमी झाल्यामुळं ते मंदिर पडण्याची शक्यता आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही आमदार म्हणून आणि प्रतिनिधी म्हणून एक गावासाठी एक आश्वासन काय सांगू शकता?
मला एवढंच वाटतं की जर आराध्य दैवत आहे आणि आपल्या गावाचं, आपल्या भागाचं ते महत्व आहे, मला असं वाटतं की जवळजवळ प्रत्येक गावाला आता एक एक घाट व्हायला पाहिजे, संरक्षण भिंती व्हायला पाहिजे. निश्चित प्रकारे आपलं सरकार पुढच्या काळात नक्कीच येणार आहे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. त्यावेळेस आपण घाट पण करू आणि संरक्षण भिंती पण करू आणि आपल्या गावाची एक भावनिक जो विषय, धार्मिक विषय, तो सुद्धा आपण निश्चित प्रकारे पूर्ण करू.